संविधान असे लिहिले की सूर्यचंद्र असेपर्यंत मिटणार नाही, ऋण बाबासाहेबांचे असे की या जन्मात फिटणार नाही, या जन्मात फिटणार नाही. मी आज आपल्यासमोर ज्ञानाचा तेजस्वी सूर्य, दीनदलितांचे कैवारी, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा दिव्य संदेश देणारे डॉक्टर बाब बाबासाहेब आंबेडकर यांची यशोगाथा सांगण्यासाठी इथे उभे आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर. त्यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू येथे झाला. त्यांनी आपले माध्यमिक शिक्षण मुंबई येथे घेतले, तर पुढील शिक्षण त्यांनी परदेशातून घेतले. त्यांनी अर्थशास्त्रात डॉक्टरेट व, व बॅरिस्टर अशा उच्च पदव्या मिळवल्या. कुणी म्हणतात भीमराव, कुणी म्हणतात बाबा, या अशा या महामानवाचा आजही आहे सर्वांवर ताबा, आजही आहे सर्वांवर ताबा. सहा सहा डिसेंबर अठराशे छप्पन सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन रोजी त्यांनी आपल्या अनुयायांसह बौद्ध धर्म स्वीकारला. सहा डिसेंबर आठ अठराशे छप्पन रोजी ते महानिर्वाण झाले. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.